नमस्कार बंधू आणि भगिनींनो, नमस्कार.
नमस्कार बंधू आणि भगिनींनो, नमस्कार.
युवा नेतृत्व, सामाजिक कार्यकर्ते, इंजिनियर दिगंबर भैया कणसे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर आयोजित केले आहे.
युवा नेतृत्व, सामाजिक कार्यकर्ते, इंजिनियर दिगंबर भैया कणसे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर आयोजित केले आहे.
आनंद ऋषी हॉस्पिटल अहिल्यानगर यांच्या संयुक्त विद्यमाने नेत्र तपासणी शिबिर
आनंद ऋषी हॉस्पिटल अहिल्यानगर यांच्या संयुक्त विद्यमान नेत्र तपासणी शिबिर
सोडून तुलाज मातीला तू जाग, उधळू दे आज उरी.
मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता दिवटे गावी होणार आहे.
मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता दिवटे गावी होणार आहे.
परिसरातील सर्व वयस्कर मंडळी, बंधू भगिनी व शेतकरी बांधव व पंचक्रोशीतील गावकरी मंडळी, स्नेहीजन यांनी नक्कीच या भव्य शिबिरास उपस्थित राहून शिबिराचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
परिसरातील सर्व वयस्कर मंडळी, बंधू भगिनी व शेतकरी बांधव व पंचक्रोशीतील गावकरी मंडळी, स्नेहीजन यांनी नक्कीच या भव्य शिबिरास उपस्थित राहून शिबिराचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या,
रक्तदान हेच जीवनदान, वाचवते प्रियजनांचा प्राण.
रक्तदान हेच जीवनदान, वाचवते प्रियजनांचा प्राण.
भव्य नेत्र तपासणी शिबिर अंतर्गत मोतीबिंदू व लेझर शस्त्रक्रिया सुविधा देखील आनंद ऋषी हॉस्पिटल मार्फत उपलब्ध.
भव्य नेत्र तपासणी शिबिर अंतर्गत मोतीबिंदू व लेझर शस्त्रक्रिया सुविधा देखील आनंद ऋषी हॉस्पिटल मार्फत.
आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.
शिबिराचे उद्घाटन शेवगाव पाथर्डी मतदारसंघाचे आमदार मोनिकाताई राजळे यांच्या शुभ हस्ते होणार आहे.
शिबिराचे उद्घाटन शेवगाव पाथर्डी मतदारसंघाचे आमदार मोनिकाताई राजळे यांच्या शुभ हस्ते होणार आहे.
धगधगता श्वास आता बेभान पेटू दे, पडू दे पाऊल पुढं. सधी काट पाया खाली लाख येळा येऊ दे,
तरी सर्वांनी भव्य शिबिरास उपस्थित राहून शिबिराची शोभा वाढवावी ही नम्रतेची विनंती.
तरी सर्वांनी भव्य शिबिरात उपस्थित राहून शिबिराची शोभा वाढवावी ही नम्रतेची विनंती.
सर्व ज्येष्ठ नागरिकांनी व पंचक्रोशीतील शेतकऱ्यांनी
सर्व ज्येष्ठ नागरिकांनी व पंचक्रोशीतील शेतकऱ्यांनी
उपक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा.
उपक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा.
आपले विनीत दिगंबर भैया कणसे मित्र परिवार.
आपले विनीत दिगंबर भैया कणसे मित्र.
वाज दिवा देऊ तेज धावर. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तुझ्या बार भावार कणा मराठीचा, तू कैवारी जी. तू अस्मिता कीर्ती, तू अभिमान मातीचा, तू शिवबाचा मावळा जी. ए नव्या युगाची पहाट, श्वासात नवनिर्माण, लहरून देऊ राजी.
नव्या पर्वाची ही वाट, संकटांना देऊ मात, भिडवू या झेंडा गगनाशी.
देवीचा जागर घालू, हिमतीचं बळ हे मागू.
माणसाला.